लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बोडखा येथील ग्रूप ग्रामपंचायतचे नवनिर्वाचित सरपंच डॉक्टर जाकीर शहा यांचा सत्कार. गावातील आजी माजी सदस्य यांच्या हस्ते सरपंच डॉक्टर शहांचा करण्यात आला सत्कार. छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद तालुक्यातील बोडखा गंधेश्वर ग्रुप ग्रामपंचायतीचे नवनिर्वाचित सरपंच डॉक्टर जाकीर इमाम शहा यांचा सत्कार करून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी गावातील आजी माजी सदस्य इमाम गफूर शहा, सरदार गफूर शहा, नझीर गफूर शहा, लतीफ कासम शहा, अहमद मोहम्मद शहा, शहा नवाब शहा, शीशा वाहेद यासीन शहा, फतरू शहा, सांडू शहा, तजनलाल शहा, रेहमान शहा, आयुब शहा, तजनलाल शहा, ॲडव्होकेट अल्ताफ पटेल, फत्तू पटेल, इद्रिस पटेल, नईम शेख, मुख्तार पटेल, अशोक पटेल, बाळकृष्ण लोंढे, गुलाबराव नाके, संतोष फाटे, गजानन पाडस्वान, मनोहर शिंदे, शरद पवार, जाकीर इमाम शहा, अरुण रंगनाथ गायकवाड, खंडोबा गोविंद पवार, फर्जना रफिक पटेल, द्वारकाबाई प्रकाश जाधव, शबाना अक्रम पटेल, वैशाली सोमनाथ, अश्विनी अजिनाथ आदींच्या उपस्थितीत दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सत्कार समारंभ पार पडला. नवनिर्वाचित सरपंच डॉक्टर जाकीर शाह हे इमाम शहा, गफूर शाह रिटायर पोस्टमन यांचा मोठे मुलगा आहेत. यावेळी बाजार सावंगी पोलीस चौकीचे जमादार विनोद बिगोत यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. रिपब्लिकन वार्तासाठी खुलताबाद प्रतिनिधी मुनीर शाह, छत्रपती संभाजीनगर.